श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली चलाख चंपकलाल ही CID तपास कथा सादर करत आहे. श्रोते हो, या कथेच्या पहिल्या भागात आपण बघितलं की एका मनमोहन जैन नामक इस्माने गिरिधरलाल या ज्वेलरला मुंबईत सुमारे 2 लाख रुपयांचे हिरे घेऊन कंडा घातलेला आहे. आता या कथेचा पुढील भाग. दुसऱ्या दिवशी 14 तारखेला जैन 11:30 वाजता गोकुळ चेंबरमध्ये आला आणि त्यांनी मेहताला गाठून विचारले, माझ्याकडे कोणी अजून आले नाही ना? नाही सर. बरं बरं, आपण खूप घाईत आहोत असं भासवून जैन पुढे म्हणाला, मला जरा तुमचा टाईपरायटर द्या पाहू. आणि मेहता काय बोलतायत हे न ऐकता जैन थेट मेहताच्या केबिनमध्ये शिरला. मेहताही ताबडतोब केबिनमध्ये शिरला आणि त्यानं झटकन टाईपरायटरवर बसून टाईपरायटर काढून आपल्या टेबलवर ठेवला. जैन क्षणार्धात मेहताच्या खुर्चीत बसत म्हणाला, मला जरा 2-4 फुलस्केप पेपर द्या, लवकर, क्विक. मेहतानं लगेच फुलस्केप पेपर जैन समोर ठेवले. आता जैन भराभर टाईप करू लागला. तो काय टाईप करतो आहे हे मेहताला अर्थातच समजत नव्हतं. मेहता क्षणभर तिथे थांबून बाहेरच्या हॉलमध्ये आला. आत जैन जवळजवळ तासभर टायपिंग करत होता. तेवढ्यात त्याने मेहताची केबिन नीट पाहून घेतली. पाठचे दार उघडून मागच्या पॅसेजमध्ये असलेले ऑफिसर्स टॉयलेट आणि या पॅसेजमधून लिफ्टकडे जाणारा मार्गही त्यांनी बघून ठेवला. 12:15च्या सुमारास जैननं बेल दाबून शिपायाला आत बोलवले आणि त्याला मेहताला बोलावण्यास सांगितले. मेहता चटकन आत आला. तो जेव्हा आत आला तेव्हा जैन टाईप केलेले कागद आपल्या ब्रीफकेसमध्ये भरत होता. मेहता आत येताच जैननं ब्रीफकेस बंद केली आणि बोलत बोलत मेहता बरोबर बाहेर आला. आता जैन आणि मेहताचं जे बोलणं चालू होतं ते गोवर्धनदास सॉलिसिटर कंपनीच्या संदर्भात चालू होतं. जैन मेहताला काही सूचना देत होता. बोलता बोलताच जैन लिफ्टमध्ये शिरला आणि मेहताला त्याने खुणेनंच लिफ्टमध्ये बोलवलं आणि पुन्हा आपले बोलणे सुरू ठेवले. त्यांची नीट व्यवस्था ठेवा, 50 लाखाचे कागदपत्र तयार करायचे आहेत, मोठ्या शेटजींना हा व्यवहार माहिती आहे. लिफ्ट खाली येऊन थांबली, परंतु जैनचं बोलणं थांबलं नव्हतं. जैन मेहतासह बोलत बोलत इमारतीबाहेर रस्त्यावर आला. आता इथे आणखीन एक प्रकार घडला. जैन रस्त्यावर येताच त्या इमारतीच्या दारातच उभ्या असलेल्या एका भपकेबाज इम्पाला गाडीचा ड्रायव्हर झटकन पुढे आला आणि त्यानं इम्पालाचे पाठचे दार उघडले. ठीक आहे, मी उद्या सकाळी 11 वाजता येतोय, जैन म्हणाला आणि मोठ्या रुबाबात तो इम्पालामध्ये बसला. इम्पाला सुरू होईपर्यंत मेहता तिथेच थांबला होता. नंतर तो इमारतीत शिरला. इथपर्यंत एक गोष्ट सिद्ध होत होती की कुठल्या तरी सॉलिसिटर्स कंपनीची थाप मारून जैननं मेहताची केबिन आणि टॉयलेटचे पॅसेज बघून घेतले होते आणि मेहतावर अधिक इम्प्रेशन मारण्यासाठी जैन मेहताला बरोबर खाली घेऊन आला होता आणि इम्पालामध्ये बसून निघून गेला होता.
आता प्रश्न असा होता की ही इंपाला कोणाची, या भपकेबाज गाडीचा संबंध काय? या दोन प्रश्नांची उत्तरं शोधण्यापूर्वी गोकुळ चेंबर समोरून गेलेली इंपाला नंतर कुठे गेली ते प्रथम बघितलं पाहिजे. त्याच दिवशी दुपारी 1:30च्या सुमारास हीच इंपाला गाडी काळबादेवीला गिरीधर लालच्या पेढीसमोर येऊन उभी राहिली. जैन मोठ्या रुबाबात पेढीत शिरला आणि गिरीधर लालची चौकशी करत तो पेढीच्या आतल्या भागात असलेल्या छोट्या ऑफिसमध्ये शिरला. भारती देवीनं ज्यांच्याबद्दल आपल्याला फोन केला होता ते मनमोहन जैन आल्याचं समजताच गिरीधरलाल उठून उभे राहिले. त्यांनी जैनला मनपूर्वक नमस्कार केला. जैन त्यांच्याकडून 1.5-2 लाखाचे हिरे खरेदी करणार होता. मग थोडंसं भारतीबद्दल, थोडंसं गोकुळ शेठबद्दल बोलून जैन चटकन म्हणाला, हे बघा गिरीधरलालजी, मला आता अजिबात वेळ नाहीये. आज अचानक आमच्या डायरेक्टर बोर्डाची मीटिंग ठरली आहे. मी आता मीटिंगला चाललो आहे. आपण हा व्यवहार उद्या करूया. ठीक आहे शेठ, जशी आपली इच्छा, गिरीधरलाल म्हणाले. मग तुम्हाला उद्या सकाळी 11:30 वाजता वेळ आहे? तुम्ही सांगाल तेव्हा वेळ आहे शेठजी. मग तुम्ही असं करा, उद्या सकाळी 11:30 वाजता गोकुळ चेंबरमध्ये या. क्षमा करा शेठजी, पण आम्ही हिरे घेऊन बाहेर जात नाही. अहो, पण आमचे शेठ तिथेच येणार आहेत. गिरीधरलालजी, तुम्हाला माहितीच आहे की मोठी मंडळी स्वतः कधी समोर येत नाहीत. आपण बरेच हिरे घेतले आहेत हे त्यांना कोणाला कळवायचं नसतं, हे तुम्हाला माहीत नाही का? जैनचं बोलणं ऐकून गिरीधरलालने संमतीदर्शक मान हलवली. तसं जैन पटकन म्हणाला, शिवाय आपल्याला व्यवहार गोकुळ चेंबरमध्ये करायचा आहे. आमचे शेठ तिथेच असणार आहेत. गोकुळ शेठ तिथे असणार, मी पण तिथे आहे. हे बघा, तुम्हाला कॅश पेमेंट मी करणार आहे, पण हिरे तर शेठच पसंत करणार. का तुम्ही रात्री बंगल्यावर येता? भारती देवी पण भेटतील. पण माझं असं म्हणणं आहे की रात्री न येता उद्या सकाळी तुम्ही गोकुळ चेंबरवरच या. 7व्या मजल्यावर गेस्ट फ्लोअर, तिथं मेहता म्हणून व्यवस्थापक आहेत, त्याला येऊन भेटा. मी तिथेच असीन. गिरीधरलाल विचार करू लागले. लाखोपती मंडळी जेव्हा हिरेदी खरेदी करतात तेव्हा उगाच जाहिरात व्हायला नको म्हणून स्वतः समोर न येता आपल्या खास माणसामार्फत हा व्यवहार करतात, हे त्यांना माहीत होतं. पेढीबाहेर हिरे नेण्याची गिरीधरलालची पद्धत नव्हतीच, परंतु इथे प्रत्यक्ष भारतीदेवीने फोन केला होता. व्यवहार प्रत्यक्ष गोकुळ चेंबरमध्येच करायचा होता, तोही VIP फ्लोअरवर. खूप विचार करून अखेर गिरीधरलालने दुसऱ्या दिवशी सकाळी 11:30 वाजता हिरे घेऊन गोकुळ चेंबरमध्ये येण्याचे मान्य केले. आता जैन तिथून उठला आणि बाहेर आला. त्याला दरवाजापर्यंत सोडण्यासाठी गिरीधरलाल बाहेर आले होते. पेढीच्या दारात गिरीधरलालचा निरोप घेऊन जैन झटकन इंपालात बसला आणि क्षणार्धात तो निघून गेला. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी या एवढ्या घटना घडल्या आणि अखेर 15 नोव्हेंबर ही तारीख एकदाची उजाडली. 15 तारखेला सकाळी 10च्या सुमारास शेठजींच्या बंगल्यावरील फोन खणखणला. हा फोन जैननं भारतीला केलेला होता.
भारती फोनवर येताच जैन म्हणाला, नमस्कार भारती देवी, मी मनमोहन जैन बोलतोय. हां बोला, झालं का तुमचं काम? नाही, आज होईल. मी आज रात्री जयपूरला जाणार आहे. वीरेंद्र सिंगला काही निरोप? काही नाही, सगळं ठीक आहे, सांगा. भारतीबरोबर फोनवर 5 मिनिटं बोलून जैननं फोन बंद केला. यानंतर ठीक 10:45 वाजता गोकुळ चेंबरच्या गेस्ट फ्लोअरवरील फोनची बेल वाजली आणि कोणी पटेल नावाचा एक इसम मेहताबरोबर बोलू लागला. हॅलो मिस्टर मेहता, तिथे जैन साहेब आहेत का? मी गोवर्धनलाल सॉलिसिटर्स कंपनीतून बोलतोय. नाही, मेहता म्हणाला, जैन शेठ अजून आलेले नाहीत, पण ते यायची वेळ झाली आहे. आपला काही निरोप द्यायचा आहे का? अजून आले नाही? ठीक आहे, मी नंतर फोन करीन. इन्स्पेक्टर जयकर या साऱ्या घटना शांतपणे ऐकत होते. आता त्यांच्या डोक्यात थोडासा प्रकाश पडला होता. ते आदीरतेनं पुढची हकीकत ऐकू लागले. सकाळी बरोबर 11 वाजता जैन गोकुळ चेंबरमध्ये येऊन धडकला आणि आपण बरेच घाईत आहोत असं भासवून त्याने मेहताला विचारलं, माझ्याकडे कोणी आलं होतं का? नाही सर, मेहता अदबीने म्हणाला. पण थोड्याच वेळापूर्वी गोवर्धनदास सॉलिसिटर्स कंपनीतून मिस्टर पटेलांचा फोन आला होता. हां ठीक आहे, मला जरा तुमचा टाईपरायटर द्या. मोठे शेठजी आलेत? नाही सर, अजून आलेले नाहीत. जैन मेहताच्या केबिनमध्ये घुसला. मेहतानं आपला टाईपरायटर काढून टेबलवर ठेवला आणि तो बाहेर जाऊ लागला. परंतु जैननं त्याला थांबवलं आणि मेहताला उद्देशून म्हणाला, माझ्याकडे गिरीधरलाल नावाचे एक गृहस्थ येणार आहेत, ते आले म्हणजे त्यांना इथे पाठवा. गिरीधरलालची आणि मोठ्या शेठजींची आज भेट करून द्यायची आहे. आलं लक्षात? हो, येस सर, मेहता म्हणाला आणि तो बाहेर निघून गेला. जैन त्या केबिनमध्ये बसून टाईपरायटर बडवीत होता. आता पुढच्या नाटकाला अजून थोडा अवधी होता. बरोबर 11:30 वाजता गिरीधरलाल आणि त्यांचा मुनीम परमार गोकुळ चेंबरच्या 7व्या मजल्यावर येऊन धडकले. गिरीधरलालच्या हातात एक ब्रीफकेस होती. 7व्या मजल्यावर येताच त्यांनी मेहताची चौकशी सुरू केली. मेहता त्यावेळी दुसऱ्या कसल्या तरी कामात गुंतलेला होता, परंतु थोड्याच वेळात तो गिरीधरलाल समोर येऊन उभा राहिला. गिरीधरलालने स्वतःची ओळख करून दिली आणि जैनची चौकशी करताच मेहता चटकन म्हणाला, हो आपण गिरीधरलालजी का? या या, जैन शेठजी आपली वाट पाहतायत, या माझ्याबरोबर. मेहता गिरीधरलाल आणि परमारला घेऊन आपल्या केबिनमध्ये शिरला. आज जैनचं टायपिंग चालूच होतं. जैननं या दोघांकडे बघितलं आणि खुणेनेच त्यांना समोरच्या खुर्चीत बसायला सांगून तो पुन्हा टायपिंग करण्यात गुंतला. मेहता केबिनमधून बाहेर जाऊ लागला तेव्हा जैन त्याला थांबवीत म्हणाला, मेहता, ते गोवर्धनदास सॉलिसिटर्सचे पटेल आता येतील, त्यांना जरा बाहेर बसवा, मी आता कामामध्ये आहे. Yes sir. आणि हे बघा जरा काही कोल्ड्रिंक वगैरे. नको नको, उगाच कशाला शेठजी, गिरीधरलाल मध्येच म्हणाले. तसा जैन हसून म्हणाला, गिरीधरलालजी आपण गोकुळ चेंबरमध्ये आला आहात. मेहता बाहेर निघून गेला आणि थोड्या वेळानं त्यांना थंड पेयाच्या बाटल्या आत पाठवून दिल्या. जैनने 5 मिनिटात आपले टायपिंगचे काम संपवले आणि जरा 1 मिनिट हा असं म्हणून तो टाईप केलेले कागद बरोबर घेऊन मागच्या दरवाजातून बाहेर पडला आणि थोड्याच वेळात तो पुन्हा त्याच दरवाजाने आत आला. खुर्चीत बसता बसता सहज म्हणाला, शेठजींना एक स्टेटमेंट हवं होतं. हां, ठीक आहे, पाहू दे तुमचे हिरे. आणि हे पहा गिरीधरलालजी, काहीतरी उंची माल दाखवा. गिरीधरलालनी आपली ब्रीफकेस टेबलवर ठेवली आणि ते हिऱ्यांचे एक एक नमुने जैनला दाखवू लागले. गिरीधरलालनी अक्षरशः उंची हिरे आपल्याबरोबर आणलेले होते. वेगवेगळ्या हिऱ्यांचे वेगवेगळे नमुने जैन अशा थाटात बघत होता की जणू तो काही हिऱ्यांचा कोणी मोठा जाणकार तज्ज्ञ होता. अखेर हे नको, ते ठीक आहे, हे बाजूला ठेवा, ते बरे आहेत, हे नको असं म्हणत जैननं 15 हिरे पसंत केले आणि हे सारे एका मखमलीच्या छोट्या पेटीत भरून तो उठून उभा राहिला. मला वाटतं तुमच्याकडे जास्त माल दिसत नाही, हे सारे ठीक आहेत, आपण जरा 5 मिनिटं बसा इथेच, मी मोठ्या शेटजींना माल दाखवून आणतो. एवढं बोलून जैन पुन्हा मागच्या दरवाजाने बाहेर पडला. त्याने जवळजवळ 2 लाख रुपयांचे हिरे पसंत केले होते. गिरीधरलालनी हिऱ्यांचे इतर नमुने ब्रीफकेसमध्ये ठेवले आणि शांतपणे बसून राहिले. गिरीधरलाल किती वेळ शांतपणे बसून राहणार होते? 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं असं करता करता जवळजवळ अर्धा तास होऊन गेला तरी मोठ्या शेठजींना हिरे दाखवण्यासाठी गेलेला जैन काय अद्यापही बाहेर आला नव्हता. आस्ते आस्ते गिरीधरलाल बैचैन व्हायला लागले. तेवढ्यात काही कामासाठी म्हणून मेहता आत आला. गिरीधरलालना आता राहवलं नाही. त्यांनी मेहताला विचारलं, हे जैन शेठ कुठे गेलेत? जैन शेठ कुठे गेलेत हे मेहताला तरी काय माहीत असणार. परंतु जैन 2 लाखांचे हिरे घेऊन आज शेठना दाखवायला गेला आहे समजताच मेहता हबकून गेला आणि लगेच तो आत धावला. त्यानंतर तिथे त्या VIP guest फ्लोअरवर काय प्रकार घडला तो आरंभी वर आला आहेच. आता इन्स्पेक्टर जयकर विचार करू लागले. कोणीतरी चलाख माणसाने अत्यंत कल्पकतेने डोकं वापरून गिरीधरलालना गंडवलं होतं. या साऱ्या प्रकरणात भारतीदेवी आणि गोकुळदास शेटजींच्या नावाचा उपयोग धूर्तपणे करण्यात आला होता. इतकंच नव्हे तर या चिटिंग केससाठी गोकुळ मॅन्शनचा VIP floor वापरण्यात आलेला होता. एक गोष्ट नक्की होती की हा जो कोणी कल्पक आरोपी होता त्याला VIP फ्लोअरची चांगली माहिती होती. आता प्रश्न असा होता की हा जो कोण आरोपी होता त्याला नेमकं शोधायचं कुठे? आरोपीने आपले नाव मनमोहन जैन असे सांगितलेले होते, परंतु हे त्याचे खरे नाव असेल असं जयकरांना अजिबात वाटत नव्हते. तसेच हा आरोपी मुंबईचा आहे का बाहेरचा आहे? मुंबईचाच असेल तर मुंबईत कुठे राहतो आणि बाहेरचा असेल तर मुंबईत तो कुठे राहत होता हे प्रश्न होतेच. जयकरांनी प्रत्यक्ष तपासकामास सुरुवात केली आणि आपले सहाय्यक अधिकारी सब इन्स्पेक्टर कामत यांना आणि 2 शिपायांना बरोबर घेऊन ते गोकुळ मॅन्शनमध्ये येऊन धडकले. CID ऑफिसमधून बाहेर पडण्यापूर्वी मेहताने बंगल्यावर फोन करून भारतीदेवींना गोकुळ मॅन्शनमध्ये येण्याची विनंती केली होती. मनमोहन जैनला प्रत्यक्षात गोकुळदास शेठ, मेहता, VIP फ्लोअरवरचा सेवक वर्ग गिरिधरलाल, परमार आणि गिरिधरलालच्या पेढीवरील दोघा तिघांनी बघितलेले होते. परंतु त्याच्याबरोबर अधिक संबंध मेहता आणि गिरिधरलाल या दोघांचाच आलेला होता. या दोघांच्या म्हणण्याप्रमाणे मनमोहन जैन उंच, स्थूल आणि थोडं टक्कल पडलेला माणूस होता. त्याचं बोलणं अत्यंत अदबशीर होतं. इंग्रजी आणि गुजराती या दोन भाषा तो सफाईदारपणे बोलू शकत होता. जयकरांनी जेव्हा शेठ गोकुळदासची भेट घेतली तेव्हा गोकुळदास म्हणाले, खरं म्हणजे जयपूरचा कोण वीरेंद्र सिंग तेच माझ्या लक्षात येत नव्हते. परंतु त्या माणसाने माझ्यासमोर देवाचा प्रसाद ठेवला तेव्हा मला वाटलं की असेल कोणीतरी वीरेंद्र सिंग, म्हणून मी जास्ती चौकशी केली नाही. पण तो माणूस प्रत्यक्ष माझं ऑफिसच 2 दिवस वापरेल याची मला काही कल्पना नव्हती. आणि सर, मेहता म्हणाला, तुमच्या चेंबूरमधून बाहेर पडल्यानंतर त्यानं बंगल्यावर भारतीदेवींनाच फोन केला, त्यामुळे तो आपल्या नात्यातील कोणी असावा असं माझी कल्पना झाली. पण माझा काही संबंध नाही. भारती तिथे येऊन पोचली होती. मेहताचं बोलणं ऐकून ती जरा आवाज चढून म्हणाली, मी त्यांना काळा का गोरा हे देखील बघितलं नाही. माझं आणि त्याचं फक्त फोनवर बोलणं झालं होतं इतकंच. आणि इतकंच नव्हे तर मी गिरिधरलालना जेव्हा फोन केला तेव्हा तो कोणीतरी आमच्या नातेवाईकांच्या परिचयाचा आहे, जो काही व्यवहार करायचा तो त्याच्याबरोबर करा असं मी स्पष्टपणे गिरिधरलालना सांगितलं होतं. विचारा त्यांना. ते खरं आहे. अगोदरच हताश झालेले गिरिधरलाल अधिक हताश होत म्हणाले, तुमचा फोन आला म्हणून तर मी इथे आलो. आम्ही कधी हिरे बाहेर नेत नाही भारतीदेवी. हे पहा, जयकर म्हणाले, भारतीदेवी जयपूरला वीरेंद्र सिंग नावाचा कोणी तुमचा नातलग आहे का? हो आहेत, पण त्याचं आणि आमचं फार लांबचं नातं आहे. नातं लांबचं असू दे, तुम्ही त्यांना आज उद्या फोन करा आणि मनमोहन जैन यांच्या नावाची चौकशी करा. तिथे त्यांचा असा कोणी मित्र आहे का याची चौकशी करा. पण मला खात्री आहे की वीरेंद्र सिंगचा कोणी या नावाचा मित्र नसेल, कारण माझा अनुभव असा आहे की ही चिटिंग करणारी मंडळी फक्त मोठ्या नावांचा उपयोग करीत असतात आणि कोणाचं कोणाबरोबर कोणतं नातं आहे याची माहिती काढत असतात. तरी पण तुम्ही फोन करा. पण साहेब, मेहता म्हणाला, त्याला गोवर्धनदास सॉलिसिटर्स कंपनीतून पटेल नावाच्या एका माणसाचा फोन आला होता. कदाचित तो पटेल जैनला ओळखत असेल. मला ती शक्यता कमी वाटते, तरी आपण प्रयत्न करू, जयकर म्हणाले आणि त्यांनी टेलिफोनची डिरेक्टरी मागवली. या डिरेक्टरीची पानं चाळता चाळता जयकर हसून म्हणाले, या गोवर्धनदास सॉलिसिटर्स या नावाची कंपनीच मुंबईत अस्तित्वात नाही. आता बोला, पण पटेलचा फोन? हा? शेठजी आणि मेहता एकदम दचकले. तसे जयकर गंभीर होत म्हणाले, हे पहा, हा जैन आता मोठा धूर्त माणूस आहे आणि अशी धूर्त माणसं सहजासहजी सापडत नाहीत, हेही लक्षात ठेवा.
जैननं आज सकाळी बंगल्यावर भारतीदेवींना फोन केला होता. तो कशासाठी? त्याला फक्त हे जाणून घ्यायचं होतं की आपल्या संदर्भात भारतीदेवींचं आणि शेठजींचं काही बोलणं झालंय का? गिरीधरलालनी भारतीदेवींना किंवा शेठजींना फोन केला आहे का हे जसं त्याला जाणून घ्यायचं होतं, तसंच इथे VIP फ्लोअरवर मेहतांना काही संशय आला आहे का, मेहताचे आणि शेठजींचे काही बोलणे झाले आहे का हे जाणून घेण्यासाठी त्यानेच पटेल या नावानं बाहेरून फोन केला असणार. समजा मेहतांना जर काही संशय आला असता तर त्यांनी लगेच पटेलकडे जैनची चौकशी केली असती. परंतु मेहतानं तशी काहीच चौकशी केली नाही. तेव्हा सारं काही ठीक आहे असं समजून तो बरोबर 11 वाजता इथे धडकला. क्षणभर थांबून जयकर पुढे म्हणाले, तो जे काही टायपिंग करत होता तो सारा देखावा असणार. त्याला हिऱ्यांचा जो व्यवहार करायचा होता तो बंदिस्त जागेत. हा व्यवहार त्याला बाहेर हॉलमध्ये 4 लोकांसमोर करायचा नव्हता. परंतु आपले इम्प्रेशन पडावे, आपण खरोखरच कोणीतरी मोठे आहोत असं मेहता आणि गिरीधरलालना वाटावे म्हणून तो केबिनमध्ये बसून टायपिंगचे नाटक करीत होता. ही गोष्ट उघड आहे. पण साहेब, त्याच्याकडे एक इम्पाला गाडी. अहो, ती त्याने भाड्याची आणली असेल, जयकर म्हणाले. तसा इतका वेळ शांत बसलेला परमार चटकन म्हणाला, साहेब, ती गाडी भाड्याचीच असली पाहिजे. काल जेव्हा तो आमच्या पेढीवर आलेला होता तेव्हा मी ती गाडी बघितली होती. त्या पांढऱ्या रंगाच्या इम्पाला गाडीच्या पुढल्या दारावर लाल रंगात टी असं लिहिलं होतं. जयकर परमारचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते. परमारचं बोलणं ऐकताच त्यांच्या डोक्यातलं विचारचक्र जोराने फिरू लागलं. त्यांना जणू काही आता तपासाची दिशा सापडली होती. जयकर उत्साहाने उभे राहिले आणि म्हणाले, ठीक आहे, आता मला जे काही करायचं ते करतो. यानंतर जयकरांनी तो सबंध VIP floor नीट पाहिला आणि गिरीधरलालना धीर देऊन खाली आले. स्टेशन वॅगनमध्ये बसता बसता जयकर कामतांना म्हणाले, हा जैन मुंबईत असेल असं मला वाटत नाही. तो मुंबईबाहेर सटकला असणार. आता उद्या सकाळी प्रथम इम्पाला गाड्या भाड्याने देणाऱ्या ट्रॅव्हल एजन्सीज तपासायला पाहिजेत. मला वाटतं मुंबईत फक्त 2-3च एजंट असतील असे वाटते की जे इम्पाला गाड्या भाड्याने देतात. तुम्ही उद्या सकाळी हे एजंट गाठा आणि आज त्यांनी कोणाला इम्पाला भाड्याने दिली आहे का ते पहा. लक्षात ठेवा, जैन पांढरी इम्पाला घेऊन आलेला होता. जर तुम्हाला ही पांढरी इम्पाला सापडली तर त्या गाडीचा ड्रायव्हर कोण होता ते पहा. त्याला विचारा, काल तू गाडी घेऊन सबंध दिवसात कुठे कुठे गेला होतास ते. समजा त्याच्या बोलण्यात जर गोकुळ चेंबर काळबादेवीचा उल्लेख आला तर आपल्याला तोच ड्रायव्हर पाहिजे आहे. त्याला ऑफिसात घेऊन या, मग पुढचं काय ते बघू. ठीक आहे? हो, येस सर, कामत शांतपणे म्हणाले. दुसऱ्या दिवशी सकाळी सब इन्स्पेक्टर कामतनी जेव्हा आपले तपासकाम सुरू केले तेव्हा पहिल्या फटक्यातच ते योग्य त्या स्थळी पोचले. इम्पाला गाड्या भाड्याने देणाऱ्या ट्रॅव्हल एजन्सीज मुंबईत फारच कमी होत्या. बॉम्बे सेंट्रल आणि चौपाटी बँडस्टँड येथेच या एजन्सीची कार्यालय होती. कामत सर्वात प्रथम येऊन पोहोचले ते चौपाटीवरील इंडिया गॅरेजमध्ये. या अवाढव्य गॅरेजच्या मालकाचा इम्पाला भाड्याने देण्याचा धंदा होता.
या गॅरेजमध्ये चौकशी करताच 2 दिवसापूर्वी या गॅरेजने पांढऱ्या रंगाची एक इम्पाला एका गृहस्थास भाड्याने दिल्याची माहिती कामतना समजली. ही गाडी गॅरेजच्या परेरा नावाचा एक ड्रायव्हर चालवत होता. कामतांच्या सुदैवानं परेरा त्याचवेळी गॅरेजमध्ये होता. त्याच्याकडे चौकशी करता 2 दिवसापूर्वी परेरा गोकुळ चेंबर आणि नंतर काळबादेवी येथे गाडी घेऊन गेल्याचे कामतांना समजले. ही गाडी ज्याला एक दिवसासाठी भाड्याने देण्यात आली होती त्या गृहस्थाचं नाव होतं प्रोफेसर RS Kosambi. Kamat समजून चुकले की मनमोहन जैन याचेच टोपण नाव प्रोफेसर RS Kosambi असावे. कामतनी परेराला बरोबर घेतले आणि आपल्या ऑफिसात येऊन ते इन्स्पेक्टर जयकर समोर उभे राहिले. जयकरांनी परेराकडे चौकशी सुरू करताच त्यांना परेराकडून जी माहिती मिळाली ती अशी: 2 दिवसांपूर्वी दिनांक 14 नोव्हेंबर रोजी कुणा प्रोफेसर RS कोसंबीने इंडिया गॅरेजवर सकाळी 9 वाजता टेलिफोन करून एक इम्पाला गाडी भाड्याने मागितली होती. प्रोफेसर कोसंबी कुलाब्याच्या हॉटेल ब्लू व्ह्यूमध्ये उतरलेला होता. त्याने हॉटेलमध्ये गाडी पाठवण्यास गॅरेजच्या व्यवस्थापकांना सांगितले होते. या फोनप्रमाणे गॅरेजने परेराबरोबर जरूर तो फॉर्म देऊन हॉटेल ब्लू व्ह्यूवर पांढऱ्या रंगाची इम्पाला पाठवली. प्रोफेसर कोसंबी ही गाडी सबंध दिवस वापरणार होता. परेरा ठीक 10 वाजता गाडी घेऊन हॉटेलवर आला आणि प्रोफेसर कोसंबीकडून गाडीचे भाडे रुपये 300 त्याने आगाऊ घेतले आणि जरूर तो फॉर्मही त्याने भरून घेतला. आता कोसंबी सबंध दिवस ती गाडी वापरू शकणार होता. त्या हॉटेलमधून निघालेली गाडी प्रथम रिगेल सिनेमापाशी आली. कोसंबीने परेराला गाडी बाजूला थांबवण्यास सांगितले आणि तिथल्या एका हॉटेलमधून त्यानं कुठेतरी टेलिफोन केला. हा फोन कोसंबीनं कुठं केला होता हे समजायला परेराला काही मार्ग नव्हता. यानंतर फोर्टमध्ये गाडी इकडे तिकडे भटकवून कोसंबी बेलार्ड पियरला गोकुळ चेंबर समोर येऊन थांबला होता आणि परेराला तू इथेच थांब, मला बरंच काही इथे काम आहे असं सांगून तो त्या इमारतीत शिरला होता. परेरा गाडीतच बसून राहिला होता. 12:15 ते 12:30च्या सुमारास हाच कोसंबी जेव्हा खाली आला तेव्हा त्याच्या बरोबर आणखी एक रुबाबदार तरुण होता. या तरुणाबरोबर थोडंसं बोलून कोसंबी गाडीत येऊन बसला होता आणि त्याने परेराला गाडी काळबादेवीला घेण्यास सांगितले. परेराचे हे बोलणे ऐकत असताना तो रुबाबदार तरुण म्हणजे मेहता असावा याबद्दल जयकरांना शंका वाटत नव्हती. गोकुळ चेंबरमधून निघालेली गाडी काळबादेवीला एका पेढीसमोर येऊन थांबली. कोसंबी गाडीतून खाली उतरून त्या पेढीत शिरला. परेरा अर्थातच गाडीतच बसून राहिला होता. या पेढीत 15-20 मिनिटं थांबून कोसंबी बाहेर आला आणि पुन्हा गाडीत बसून तिथून निघाला. इथपर्यंत या घटना समजल्यानंतर मनमोहन जैन याचेच टोपण नाव प्रोफेसर RS Kosambi आहे हे आता स्पष्ट झाले होते. शिवाय परेरा कोसंबीचे जे वर्णन करत होता तेच वर्णन मनमोहन जैनला लागू पडत होते. प्रश्न एवढाच होता की गिरधरलालच्या पेढीमधून बाहेर पडल्यानंतर जैन उर्फ कोसंबी कुठे गेला?